आमचे मोतीराम आमचे मित्र म्हणलं भाजपमध्ये गेले तर आता कसं करते? मी भाजपमध्ये गेलेलं नाही आहे. कशासाठी? मी सभापती असताना सावकारना माहिती आहे, सीताबाई तलावला पाणी आणण्यासाठी चव्वेचाळीस लोकांचा लोकांचं बक्षीस पत्र घेतलं होतं. चव्वेचाळीस लोकांचं बक्षीस पत्र घेत असताना रजिस्टर ऑफिस मध्ये ह्यांनी आणि आम्ही दोघंही खडी उभारून उजनीच्या ह्याच्या नावाने चव्वेचाळीस लोकांचा बक्षीस पत्र करून त्यावेळेला कलेक्टरांनी प्रांत म्हणले, जागेचं काम तुम्ही केलं, पाणी आणायचं काम आमच्याकडे जल शिवार मधून मंजूर करतो म्हणले. मंजूर केले आणि त्या ठिकाणी फडणवीस मुख्यमंत्री होता, येणार म्हणून आम्हाला सांगितले. आम्ही छत मारला, चिवडा केला, हार शाल सत्कारचं सगळं तयार केला. चार कोकलेंड येऊन उभारले, दहा ते काय म्हणते त्याला टिपर काय हायवा हे उभारले. सगळं झालं. आम्ही लोकांना सांगितलं या सगळ्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री येणार आहे. मग त्यावेळेला कोण आडवा आले? सुभाष देशमुख मुख्यमंत्रीला सांगितलं, हा काँग्रेसचा सभापती आहे, हा सीताबाई तलावाला पाणी जर आणलं तर हे श्रेय काँग्रेसला जात आहे, चला तुम्ही येऊ नका म्हणून अचानक कॅन्सल केला. प्रांत पाटोळे माझा एकदम संबंध चांगला होता. त्यावेळेला प्रांत पाटोळे म्हणला तुमचं आता काय खरं नाही, ते आलं अडचण तुमच्या तर पार्टीचं आलं म्हणलं, तुम्ही शिव काँग्रेस आहे, त्यांनी भाजप आता आलं ह्याच्यामध्ये, ते येत नाही ते म्हणल्यानंतर बरं ठीक आहे म्हणलो. आलो आम्ही, चिवडा ते सगळं तुम्ही खावा बाबा लोकांना म्हणलं, ते हार शाला घेऊन आलो आम्ही. पण मी असं आहे तुम्हाला सांगतो, तुमच्या आशीर्वादाने मी म्हणलं हे पाणी आणल्याशिवाय सोडत नाही म्हणून जिद्द होतं मला. मग मी सभापती, त्यांनी मिनिस्टर आमदार. तालुक्यामध्ये काम करत असताना प्रत्येक गावातले कार्यकर्ते माझ्या अध्यक्षखाली कार्यक्रम आणि त्यांच्या हस्ते ठेवत होते. आम्ही दोघं स्टेजवर बसल्या ठिकाणी माझं काय म्हणता साहेब, माझं सीताबाई तलावचं पाणी विनाकारणच अडवलं आणि कुरगोटवरनं पाणी पुरवठा चौदा कोटीचं, मी सभापती आहे, सत्ता यांच्याकडे, ग्रामपंचायत ह्यांचा ठराव येणार, मग मी तिथं पंचायत समिती ठराव घेणार, पाणी पुरवठ्याचं तिथं जिल्हा परिषद मध्ये ठराव घेणार दादा कोरे, आणि आम्ही आम्ही पालकमंत्र्यापर्यंत ते ठराव घेऊन गेलो. त्यावेळेला रमेश देवपुटी पालकमंत्री समोर मुंबईमध्ये होते, बरोबर आहे ना?
मग मी म्हणलं आता ही पाणी पुरवठा काम केल्याशिवाय आम्ही पुढारीपणा करून काय उपयोग? आम्ही सभापती झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो, भला आम्ही तालुक्याचा अध्यक्ष झालो, मंद्रुपला पाणी नाही, मुली देईना तर काय करायचं? म्हणून मी स्वतः विचार केलो. स्वतः विचार करून मी काय विचार केलो, साहेब आमचं पाणी पुरवठ्याचं काम व्हायला पाहिजे. मग हळूहळू हळूहळू तरू बिटत्री ಇನ್ನ ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡೋದಂತ ಹೇಳ್ದ. ಇನ್ನ मी करतो काम पाण्याचं. म्हेत्रे साहेब तुम्ही सभापती, मग माझ्यासाठी तुम्ही काय करणार पुढच्या इलेक्शन मध्ये? साहेब तुम्ही जे सांगता ते करतो म्हणलं. कशासाठी? पाणी आणण्यासाठी. पिट्टा तरवा चारी बी तोड्या गिडದ ಎಂಟು ಕೈಲಿ ಭರ್ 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 ಹಿಂಡಿದ. ಅದು ಚಿತಾವೈತಲ್ಲ, ನೀರ್ ಬಂದ್ ಬಿದ್ದದ. ಒಬ್ಬಗಳ ನಾ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂನದು. ಫಕ್ತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಟ್ಟೆ ಅಂದ್ರೆ ಖರೇನ ಗದ್ದಾರಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ತಾಲೂಕು ಅಧ್ಯಕ್ಷ ಇದ್ದ ಕರಿಂದು ಭಾಜಪ ಆಮದಾರ್ಗ ಮತ ಕೊಡತ್ ಹೇಳೋದ್ ಹೆಂಗ? ನಾ ರಾಜೀನಾಮನೆ ಕೊಟ್ಟ ಹೊಡ್ರಿ ಅಂದವನಿಗೆ ಮತ್ತ ಯಾಕೆ ಹೊಡ್ರಿ? ಸಿತಾವೆತ್ತಲ್ಲ ನೀರ್ ಬಂದದೇ ಖರೆ, ಕುರುಗಟ್ಗಿ ಪೈಪ್ ಆಗೋದೇ ಖರೆ, ಮನ್ಮಿ ಊರ್ ನೀರ್ ಕುಡಿಯೋದೇ ಖರೆ. ನಾ ಮತ ಕರ್ತ ಇವನಿಗೆ ಹಾಕಿ ಇದೊಂದ್ಸಲ ಆಮದಾರ ಆದ್ರೆ ನನಗೆ ಏನಾಗ್ತದ, ಮತ್ತೆ ಫಾಯ್ದಾ ಆಗಿತ್ತು, ಮತ್ ನನ್ನ ಊರಿಂದ ಆಗಿತ್ತು ಅಂತೇಳಿ ನಾ ಮಾಡಿದ. ಅದು ಏನ್ ತಪ್ಪು ಮಾಡಿಲ್ಲ. ನೀವು ಜರಿ ತಪ್ಪು ಅಂದ್ರೆ ಬಿ ಕ್ಷಮ ಮಾಡ್ರಿ. ನಾ ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ರ ಕಾರ್ಯಕರ್ತ, ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ರೇ ನನ್ನ ಗುರು. ಯಾ ಎಳೆಗ ನಾ ಹಿಂಗ ಒಂದು ಸಣ್ಣ ಒಂದು ಕಾರ್ಯಕರ್ತ ಇದ್ದ ಆಳೆ ನನ್ನ ಪಾರ್ಟಿ ಮ್ಯಾಗ ಅವ್ರದ್ದು ತಾಪ, ಅವ್ರದ್ದು ಹಿಂದೆ ಎಲ್ಲಾ ಪದಗಳು ಭೋಗಿಸದ, ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಭೋಗಿಸದ, ದೇವಕತೆ ಸಾಹೇಬ್ರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದ, ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಬಂದಿದೆ. ಹೆಚ್ಚೇನು ಮಾತಾಡಲ್ಲ ನಾ ಈಗ, ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾಳೆ ಬಹಳ ಸಮಯ ಆಗಿದೆ. ಎಲ್ಲಾರು ಎಲ್ಲಾರು ಎಲ್ಲ ಆ ವಿಷಯ ಎಲ್ಲ ಮಾತಾಡ್ಯಾರ. ಇವ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ತಾರ, ಇವ್ರು ಭಾಜಪದಾಗ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡ್ತಾರ, ಒಂದ್ ಅಂಜಿಕೆ ಹಾಕ್ತಾರ. ಅಂಜಿಕೆ ಹಾಡಲ್ಲಿ ದೆವ್ವದ ಯಾರಿಗೆ ಕೂಸುಗಳಿಗೆ ಅದು ಅಳ್ಳಕತ್ತಲ್ಲ, ಉಯ್ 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 ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ದೆವ್ವದ, ಅಲ್ಲಿ ಬಾಲ್ಯ ಅದ, ಕಪ್ಪಿಡ್ರು ಹಂಗ. ಇವ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ಅಜಿತ್ ದಾದಾ ಪವಾರ್ ಅಂತವ್ರಿಗೆ ಸತ್ತರ್ ಹಜಾರ್ ಕೋಟಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ತೆಗೆದ್ರು. ಇದು ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಅದು ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತಂದ ಗಜ್ಜಿಗೆ ಅವನಿಗೆ ಜೋಲಿ ಕೊಟ್ಟ ಗಜ್ಜಿಗೆ ಒಂದೇ ರಾತ್ರಿಯಾಗ ಅವ ಏನಾತನ ಹರೇ ಚಾರಕ ಶಪಥ ವಿಧಿ ಎಂದರ್ ನೋಡ್ರಿ ಜಗತ್ತದಾಗ.
ಒಂದೇ ರಾತ್ರಿಯಾಗ.
ಹಿಂಗೆಲ್ಲ ಆದ ಪರಿಸ್ಥಿತಿ. ಈಗ ಅವ್ರು ಕಳ್ರು ಸತ್ತರ್ ಹಜಾರ್ ಕೋಟಿ ಅಜಿತ್ ದಾದಾ ಪವಾರ್ ಕಳ್ರತ್ತಾರ. ಹಾ ಮ ಇವ್ರಲ್ಲಿ ಬರೋಣ ಖರೆ.
ಅವ್ರು ಖರೆ ಆದ್ರಿ. ಈಗ ಹಿಂಗದ ಇದೆಲ್ಲ ಪರಿಸ್ಥಿತಿ. ಇನ್ನ ಒಂದ್ ಗಮ್ಮತ್ ಹೆಂಗದ ಕೇಳ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಅಶೋಕ್ ಚವ್ಹಾಣ್ ಬ್ಯಾರೆ ಅದ, ಆ ಕಡೆ ಬಸವರಾಜ್ ಪಾಟೀಲ್ ಬ್ಯಾರೆ ಅದ. ಅದು ಹೇಳಕ್ಕೆ ಆಳಿಲ್ಲ. ಇವ್ರ ಹೇಳಿದ್ರಿ ಎಲ್ಲ ಹೆಂಗ ಹೆಂಗಾಗ್ಯದ. ಯಾರ್ದು? ಏಕನಾಥ್ ಶಿಂದೆ ಅವ್ರದ್ದು. ನಮ್ ಡಬಲ್ ಸಿದ್ಧ ಅದೊಂದ್ ಏನಾಗ್ಯದ, ಮಾಡ್ರೆ ಮಾಡಿಲ್ಲವ, ಮಾಡ್ರ ಕೇಸ್ದಾಗ ಹಾಕ್ಬಿಟ್ರಿ ಇವ್ರೇ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮಾಡ್ರ ಕೇಸ್ನ ಹಾಕಿದ್ರು. ಹದ್ದು ಪಾರ್ ತಡಿ ಪಾರ್. ಮತ್ತ ಫಡ್ನವೀಸ್ ಕರ್ದ, ನಿನಕ ಜಾಮೀನ್ ಮಾಡಿ ತೆಗಿತ, ನೀ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವಿರುದ್ಧ ನಮ್ ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತೇನು. ಹ್ಞೂ ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತಂದ, ಇಲ್ಲಾಜೇ ಇಲ್ಲ. ಹದ್ದು ಪಾರ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ವನವಾಸ ತಿರ್ಗಾಡೋದ ಏನದ. ಅಭಿಜಿತ್ ಪಾಟೀಲ್ ಅದಕ್ಕೆ ಇದು ಶೀಲ್ ಹಾಕಿದ್ರು ಕಾರ್ಖಾನಕ. ಅವ ಬಾಬ್ದಾರ್ ಭಾರಿ ಇದ್ದ. ಇನ್ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ಲಿ, ಇನ್ ವಾಟಪ್ ಹೆಂಗ್ ಮಾಡೋದು, ಇನ್ ಎಲ್ಲ ಇದಕ್ಕೆ ಪಾಶಿ ಕೊಟ್ಟಿ ಇದು ಎಲ್ಲಿ ತುಂಬೋದು. ಅವನ್ ಹಿಂದಿನ ಶಾಣೆ ಮಂದಿ. ನೀವು ಹೋರಿ ಭಾಜಪದಾಗ ಆದರ್ಶವ ಇದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಹೊಂಡಲ್ಲ ಹಚ್ಚಿದ್ರು. ಅವ ಅಚಾನಕ್ ಏನ್ ಮಾಡ್ದ, ಭಾಜಪದಾಗ ಬರ್ತಾಂದ. ಅವನಿಗೆ ಮತ್ತಂದ್ರು, ಇವ ಬಂದ್ರ ನಮಗೆ ಇಲ್ಲಿದ್ದು ಜಾಗ ಖಾಲಿ ಮಾಡುತ್ತೆ ನನಗೆ ಮಂದಿ ವಿಚಾರ ಮಾಡಿ. ಅದು ಥೋಡೆ ಇದು ಏನಾದ ಹಿಂಗ ನಡ್ದದ. ಇದ್ರದಿಂದ ಉಲ್ಟಾ ಏನಾಗ್ಯದ, ಪೇಟಸದ ಪ್ರಣೀತ ಹಿಂದ ಮಂದಿ ಏನಾಗ್ಯದ, ಇವ್ರು ಇದೇ ಕಮ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಇದಕ್ ಬಿಟ್ಟು ಮತ್ತೊಂದು ಮಾಡಂಗ್ ಕಾಣಿಸಲ್ಲ ಇವ್ರಿಗೆ, ಮತ್ತೊಂದು ಯಾರು ಸುತ್ತಸಲ್ಲ. ಎಸ್ ಪಾರ್ಟಿ ನೋಡ್ರಿ, ಶಿವಸೇನಾದಾಗ ಎರಡು ಪಾರ್ಟಿ ಮಾಡ್ರ, ಮತ್ತ ರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಎರಡು ಪಾರ್ಟಿ ಮಾಡ್ರ. ಈಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ದಾಗ ಅಟ್ಟೆ ಎರಡು ಪಾರ್ಟಿ ಆಗಿಲ್ಲ, ಇದು ಆಗಂಗಿಲ್ಲ. पण ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಎಟ್ಟು ಹಿಂಗದ ಎಲ್ಲರಿಗೆ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾವ ನೋಡ್ರಿ. ಶರದ್ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ತೊಗೊಂಡ್ರ, ಉದ್ಧವ್ ಠಾಕ್ರೆ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ತೊಗೊಂಡ್ರ, ಮತ್ತೆ ಯಾರ್ಯಾರಿಗ್ರಿ
ಆಮ್ ಆದ್ಮಿ,
ಹಾ ಅವ್ರಿಗೆ ತೊಗೊಂಡ್ರ, ಮತ್ತ ಅಡಮ್ ಮಾಸ್ತರ್ಗ ಹಾ
ಸ್ಟಾಲಿನ್, ತಮಿಳ್ನಾಡು.
ಹಿಂಗತ್ತಿದ್ ಕಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಹೆಂಗದ ಎಲ್ಲರಿಗೆ ತೊಗೊಂಡ್ರ. ಮತ್ತ ನಾ ಭಾಜಪ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಿ ನನಗ ತೊಗೊಂಡ್ರ. ಇದು ನೋಡ್ರಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ. ನನಗ ಬಿ ತೊಗೊಂಡ್ರ. ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ರು ಕರೆದ್ರು, ಉಜ್ವಲ್ ತೆಗ್ರು, ಉಜ್ವಲ್ ತಾಯಿ ಅಂದ್ರೆ ಹಡಾಚ ಕಾಡಿ ಅತ್ತಾಲ ಆಮचे कडे. मी आता परत हाडाचं काडी करतो, रक्ताचं पाणी करतो, जीवाचं रान करतो, आणि रात्रीचे दिवस करतो, पणी ताईला निवडून आणतो. उद्याच्या सात तारखेला आपण सर्वांनी प्रचंड मताने ताईला निवडून द्यासाठी आपण पाच तारखेला शेवट आहे बरं का. डेप्युटी सरपंच अल्लादीन मोतीराम सावकार, पाच तारखेला पाच वाजेपर्यंत शेवट टायमिंग आहे. आम्ही आता परवाना घेतलेला आहे.
मळशीदाप्पाच्या मंदिरामध्ये वेशीमध्ये तिथं गोळा होऊन मंदिरामध्ये नारळ फोडून भीमनगर मध्ये जाऊन बाबासाहेबाला नारळ फोडून तिथून विठ्ठल मंदिरमध्ये जाऊन विठोबाला नारळ फोडून पुढं राम मंदिरामध्ये जाऊन रामाला नारळ फोडून कुठं मलकरशीलला जाऊन तिथं मलकरशीलला नारळ फोडून तिथून मारुतीला जाऊन मारुतीला नारळ फोडून तिथून शेखा साहेबाला जाऊन तिथं नारळ फोडून शेखा साहेबाच्या दर्ग्यासमोर आपलं सभा होणार आहे. प्रणितीताईला निवडून आणण्यासाठी हे आपण सभा घेणं गरजेचं आहे. परवा आमचं काही लोकांनी आम्हाला कोणाला सांगितलं नाही निरोप, ते ठीक आहे, बाजूला राहू द्या, त्या दिवशी थोडं गडबड झालेली असेल, पण आपण सगळ्यांनी
नाही, कॅन्सल. सभा त्या दिवशी कॅन्सल होत होती, म्हणजे कॅन्सल.
ठीक आहे, आता झालं ते झालं. आपण आता पाच तारखेला दोन वाजता मळशीदाप्पाच्या मंदिरात सगळे गोळा जास्तीत जास्त एका माणसाने दहा माणसं वीस माणसं आणायचं, त्या सभेला पदयात्रेमध्ये सामील करून घ्यायचं. हे आपलं चंग बांधायचे या देवळासमोर, वरदाशंकरच्या समोर आणायचं म्हणा. त्या दिवशी पदयात्रा आणि सभा सक्सेस करायचा आहे. महत्वाचं पाच तारखे ध्यानी ठेवा, उद्या सोडून परवा दिवशी दोन वाजता सगळे मळशीदाप्पा मंदिरापाशी येऊन तिथून असं नारळ फोडून असं सगळं मी सांगितल्यासारखं हे कार्यक्रम शेवटी सभेला दिलीपराव माने साहेब बरं का, माजी आमदार आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष बाळासाहेब त्या सभेला उपस्थित राहणार आहे बरं का. आणखीन कोण येतील ते नंतर अजून उद्या कळेल, पण हे आता आमची तयारीला तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावा म्हणून मी विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना. तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहण्यासाठी तुम्ही मित्रांना, तुमचे जवळचे गल्लीतले सगळे जरा जरा महिला जरी एक शंभर दोनशे आलं तरी लय चांगलं होईल. प्रत्येकांच्या वार्डातून पंचवीस दहा वीस महिला आणायचं सुद्धा विचार करा.
ते मोतीराम द्या आणते ते पेला बंजारा समाज येते ते मोतीराम त्यांच्या बरोबर बंजारा समाज त्यांच्याकडे द्या.
बंजारा समाजाचे म्हणा, मुस्लिम समाज, माळी समाज, लिंगायत समाज, सगळे समाज, धनगर समाज, सगळे आपण सगळे मनावर घेऊन सगळं सगळे मिळून हे कार्यक्रम यशस्वी करायचा तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे बरं का.
सगळं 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 याच्यात घ्या.
आज प्रणिताईला लो आता म्हणतात आता हे सगळे लोक काय म्हणत, शिंदे साहेब काय केले काय केले. शिंदे साहेबाचं सांगायला दिवस निघतंय, दिवस आता पुरत नाही रात्र. शिंदे साहेबाचं कार्य देशाचं एक युनो असतं, त्या देशाच्या युनोमध्ये अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना, भाजपची सरकार असताना आमच्या देशामध्ये तज्ञ सुज्ञ कोण आहे म्हणलं तर शिंदे साहेब आहे. म्हणून अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना शिंदे साहेबांची निवड झालेली आहे.
आमच्या एक देशाचं असं प्रत्येक या देशातलं सगळं युनोमध्ये बसून विचार केलेला माणूस आणि केंद्रामध्ये गृहमंत्री म्हणून कारभार केलेला माणूस शिंदे साहेब आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्री झालेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन मळशीदप्पा, माशीदप्पा, कुडल संगमेश्वर, हत्तूर सोमेश्वर, कुंभारी घेनेश्वर यांचं सगळ्यांचं तीर्थक्षेत्र मुख्यमंत्री असताना शिंदे साहेब केलेले आहेत. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना गेलेले ग्रामीण रुग्णालय मंद्रुपला दिलेले आहेत. ग्रामीण रुग्णालय मंद्रुपला दिलेले आहेत. गेलेलं आयटा वळसंगला देवकते साहेबांनी आयटा या ठिकाणी खेचून आणायला आमदार करू आंदोलन करून मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी आणलेलं आहे. आम्ही सगळं आंदोलन मध्ये होतो त्यावेळेला. त्याला निधी मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदे साहेबांनी आयटे बांधकाम करायला निधी दिलेले आहेत. क्रीडा संकलन शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. आज सगळ्या समाजाला, प्रत्येक समाजाला न्याय दिलेले आहेत. समाज मंदिर दिले आहेत, देवकते साहेबांनी दिलेले आहेत. आज या ठिकाणी डाळिंब संशोधन केंद्र मुख्यमंत्री असताना सोलापूर जिल्ह्याला दिलेले आहेत. स्वतंत्र सोलापूर विद्यापीठ म्हणून शिंदे साहेबांनी स्वतंत्र विद्यापीठ दिलेले आहे सोलापूरला. आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपलं एक कुठं जावं लागतं तर कोल्हापूर आणि पुण्याला जावं लागतं. हे शिंदे साहेबाचं काम आहे. ऊर्जा मंत्री असताना पॉवर ग्रीड चिंचोळीचे केलेले आहेत. ऊर्जा मंत्री असताना एनटीपीसी साडेचार हजार युवक त्या ठिकाणी काम करत आहेत शिंदे साहेबांचं पुण्याने. शिंदे साहेब गृहमंत्री झाल्यानंतर इथंच बरूरला बीएसएफ त्या ठिकाणी उभा केलेले आहेत. हजारो सैन्य त्या ठिकाणी देशाच्या रक्षणासाठी, संरक्षणासाठी त्या ठिकाणी उपलब्ध आहे केलेले आहे. शिंदे साहेबाचे बारीक सारीक कार्यक्रम नसते, काम नसते, मोठं काम करणार त्यांनी. सौ सोनार का एक लाहोर का असते, टुक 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 ठोकणार नाही, दिला तर घन नीट आर पारच. असं शिंदे साहेबाचं काम झालेलं आहे. हे लोक काहीतरी सांगते त्यांना काय शिंदे साहेब काय केले? ಶಿಂದೆ ಸಾಹೇಬ್ ಏನ್ ಮಾಡ್ರ ಏನ್ ಮಾಡ್ರ ಹುಚ್ಚುಗಳ, ನಿಮಗೆಲ್ಲ ಚಂದ ಸುರಕ್ಷಿತ ಇಟ್ರು. ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಫೌಜ ತಯಾರು ಮಾಡಿ ಇಟ್ರು. ಫೌಜ ಬರ್ರಕ್ ನಿಮ್ಗೆ ಯಾರ ಹೊಡ್ಲಿಕ್ ಬಂದ್ರಂದ್ರ ಅಲ್ಲಿಗೆ ತೊಗೊಂಡ್ ಬರ್ತಾರ. ಮಾಡ್ಲಕ್ ತಿರುದಾಂಡಿಗೆ ಕೆಲಸದ ಬಾಳ ಮಾತಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಬಾಳ ಅದ. ಈಗ ನಮ್ಮ ಶಿಂದೆ ತಾಯಿದು ಚಿನ್ನ ಕೈಯ, ಈ ಚಿನ್ನಿನ ಮ್ಯಾಗ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಬಹಳ ಮಹತ್ವದ ಎಲ್ಲರ ಹಾರೆ, ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಭೀಮನಗರದವ್ರ ಹಾರೆ, ಸೇವಾಲಾಲ್ ನಗರದವ್ರ ಹಾರೆ, ಇಲ್ಲೆಲ್ಲ ನಮ್ದೆಲ್ಲ ಪುರಾವೆಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿದ್ರಿ. ಎಲ್ಲ ಮುಸ್ಲಿಂ ಬಾಂಧವ್ ಹಾರೆ, ಹಿಂದೂ ಬಾಂಧವದವ್ರ ಹಾರೆ, ಮಾಳಿ ಹಾರೆ, ಕೋಳಿ ಹಾರೆ, ಮರೆವಾಲ ಹಾರೆ, ಎಲ್ಲರ ಕೋಳಿ ಮಾಳಿ ಬ್ರಾಹ್ಮಣ್ ಧನಗರ್ ಫುಲಾರಿ सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एकत्रित आपण बसून विचार करायला प्रणित ताईला विजय करायची आपण या ठिकाणी गोष्ट. म्हणून उद्याच्या दिवस आपण सगळ्यांनी कुठेही बसू द्या, पाच तारखेचा तयारीचा विचार करून सगळ्यांनी दहा लोक आणलं तरी खूप मोठी गर्दी होणार आहे आणि पदयात्रा निघणार आहे. त्या ठिकाणी शेखा साहेबांच्या मंदिरासमोर आपलं जाहीर सभा संपून काढूया आणि परवा जे झालेले ते भरून काढूया. आपण सगळ्यांनी मिळून जोरात सभा आपण पदयात्रा काढूया. आणि तुम्हाला तुम्ही एवढं मोठ्या संख्येने या ठिकाणी नुसता फोनवरती तुम्ही आलात, मी तुमचं कधीही विसरणार नाही उपकार. माझे दार तुमच्यासाठी खुला आहे. मी कशाच्याही अपेक्षा करणारा माणूस नाही आहे. तुमचं आशीर्वादाने मी मोठा झालो, मला कुठलाही अपेक्षा नाही, पूर्ण झालंय मला. मला कुठलाही उमेदवारी नको, मला कुठलाही पद नको, पण तुमचा सेवा मला स्वतंत्र मी मरेल तोपर्यंत करेन, तुमचं काम मी करत राहीन. अशा व्यक्त्यांना, असे आता आमचे डेप्युटी म्हणा हे सगळे युवक आहेत ना, याच्या लोकांसाठी मी करणार आहे. हे जे तुम्ही युवकांनी जर करता मंद्रुपात कोण मी पुढे येतो करतो म्हणलं तर त्याला पाठिंबा माझी आहे. जात पात कुठलाही नाही आहे. मी त्याला सहकार्य करणार माणूस आहे, चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीमागे मी राहतो. तुमच्या सेवा कटिबद्ध मी रात्र दिवस करतो. आणि मात्र एवढं प्रणित ताईला मतदान करा, एवढंच माझा अपेक्षा. मला काही देऊ नका, प्रणित ताईसाठी फक्त आपण पाठवूया लोकसभेमध्ये. आपण पुढं काय असेल ते तुम्ही सांगा, तुमचं काय काम असलं तरी आम्ही त्या कामाला प्रणित ताईला हात धरून आम्ही विनंती करून आणतो. आम्ही तेवढं आमच्या जवळ आहे, त्यांनी तेवढं मानतेत आम्हाला, ते आमच्याकडे जबाबदारी. ಎಲ್ಲಾರು ಈಗ ನೀವು ಸಹಕಾರ ಮಾಡ್ರಿ, ಹಿಂಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ತೀರಿ, ನಿಮ್ದು ಸೇವಾ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇರ್ರಿ ಇರ್ತೇವೆ. ಈಗ
अमर पाटील यालय शेवटचं भाषण.
इथं आता यायला का?
हो हो पाच तारखे.
हा हा पाच तारखेचा पदयात्रेमध्ये अमर पाटील एक आहेत, अजून येणार आहेत वक्ते. अमर पाटील हा माझा मित्र, मला सभापती करायला त्यांचा आशीर्वाद.
मला सभापती करताना बसवराज बगले, बाळासाहेब शेळके, मप्पू जमादार नरोळे, जाफरताज पाटील, सिकंदर पाटील, महादेव पाटील, हरीश पाटील हे लोकांनी फॉर्म भरासाठी मला बोलिवलं. त्यावेळेला बसू बगलेनं फॉर्म आणला, इथं सही करा म्हणला, पण सूचक कोण नाही की म्हणलं. त्यावेळेला जाफरताज पाटलांनी रतिकांत पाटलांना फोन केल्यावर मुंबईमध्ये होते. कशासाठी? उद्धव ठाकरे साहेबांकडे तिकीट आणण्यासाठी आमदारकीचा. आमदारचं इलेक्शन पुढंच होतं. मग जाफरताज पाटलांना म्हणले झाला आता आमदार आपले अमर पाटील घरात आहेत, मी सांगतो जावा आणि सही आणा म्हणले. मी त्यावेळेला गेलो, त्यांनी झोपलं होते, त्यांना सर्दी वगैरे आलेलं होतं. साहेब सही करा, लगेच सही केले. पाचच मिनिट होतं टाइम, पाच मिनिट फॉर्म भरायचा. अमर पाटलांनी सही केला, सूचक म्हणून मी फॉर्म भरलो. मग मी सभापती झालो. मग धनके माझ्याकडे पाठिंबा दिला, गुरुनाथ कटारे दिला, जगदेवताई देवकतेने दिला. आम्ही पाच जण झालो, त्यांनी पाच जण झाले. मग मी काय म्हणलो, मल्लिकार्जुना मळशीदप्पा म्हणलो. चिठ्ठी काढायला आला त्यांनी, मल्लया सिद्धाराम घे तिडदी कमरी हारा करा, सिद्धारामा ना कमरी हारा करते नी तिडदी. त्या वेळेला चिठ्ठी माझा निघाला, मी उडी मारला नाही. इथं स्वामी सर आहेत, पंचू सर आहे, तिथं होते हात. मी जय मारला नाही, आप्पा धनकेच चिठ्ठी निघाल्यावर मारलो. आप्पा धनके उपसभापती म्हणून झाला माझा मित्र, माझ्याकडे होता त्यांनी. मग त्यावेळेला मल्लिकार्जुन मळशीदप्पा सिद्धाराम की जय म्हणतो. अशी परिस्थिती आहे ना चौकात. हे असं असतं, हे व्यक्ती एकमेकाचं मित्र, हे एकमेकाचा संबंध कसा जुळतंय. मी तर खरंच तुम्हाला सांगतो, मी रतिकांत पाटलांना कधीही मतदान केलेलं नाही. त्याच्या बिचाऱ्याचा उपकार लई आहे माझ्यावर, अमर पाटलाचे एवढा मोठा उपकार आहे. अशा माणसांचे काही उपकार असते तर ते जाणीव ठेवावं लागतंय. आता त्यांनी उद्या पाच तारखेला त्यांनी येणार आहेत. हा म्हणजे बघा, आता आमचे दिलीप माने मालक त्यांचे तर असं तयारी आहे. आता रोज आम्ही बाळासाहेब, दिलीप माने मालक, काडादी साहेब, आमचे इंडीचे आमदार यशवंत गौडा, सगळं नदी काठमध्ये आम्ही काल परवा असं सगळं फिरत होतो. गर्दी, भयानक गर्दी. जय महाराज प्रणित निवडून देतो म्हणून सगळे असं वातावरण भयानक जोरात तयार आहोत सर. नक्की निवडून येणार प्रणितताई. हे सगळ्यांनी आपण आता उद्या थोडं मात्र तुम्हाला सांगतो, अर्जुन एकदा विनंती करतो, तुम्ही सगळेजण जास्तीत जास्त लोक कसं आणायचं होईल आणि जास्तीत जास्त थोडं महिला बी जर थोडं थोडं प्रत्येक वार्डातलं आणून ते उद्याचं पाच तारखेला दोन वाजता मळशाप्पा मंदिराजवळ येऊन शेखासाहेबाच्या मंदिरासमोर सभा करायचा आहे. तिथून थोडं सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि या ठिकाणी तुम्ही पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो. तुम्ही इथं असंच आला, असंच मला काम बी सांगत जावा.
तुम्ही मला असंच काम सांगत जावा, असं तुमचा हक्क आहे माझ्यावरती. आणि आपण असे जेवण करून प्रसाद घ्यावा वरदाशंकरचा, म्हणून तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.